शेतकरी बंधूंनो, येणाऱ्या श्रावण गणपतीच्या हंगामासाठी आपल्या शेतामध्ये आपल्याला झेंडू पिकाची लागवड करायची आहे तर तुम्ही अतिशय योग्य निर्णय घेताय. कारण यंदाच्या हंगामामध्ये पावसाला लवकर सुरुवात झाल्यानं शेतकऱ्याकडे मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याची उपलब्धता आहे. त्यातच श्रावण गणपतीचा सीझन हा झेंडूसाठी अतिशय महत्त्वाचा सीझन असून पावसामध्ये सर्व रोगांवर मात करणाऱ्या अतिशय दर्जेदार वाणांची निर्मिती ही आर्डोसीड्स इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीकडून झाल्यानं या पावसाच्या प्रतिकूल परिस्थितीत देखील गुणवत्तापूर्ण व्हरायटींची लागवड करून आपण या हंगामामध्ये श्रावण गणपतीसाठी चांगल्या पद्धतीच्या वाणांची निवड करून आपल्या शेतातून चांगलं उत्पादन घेऊ शकता. त्यातच पाठीमागच्या काही दिवसांपासून सातत्यानं झेंडू पिकाला चांगले बाजारभाव राहिल्याचं चित्र पाहायला मिळतंय. अशातच पावसाळ्याच्या हंगामामध्ये इतर वाणांवर अनेक अडचणी येत असल्यानं शेतकरी आर्डोसीडच्या वाणांची लागवड करून आपल्या शेतामधून चांगल्या पद्धतीचं उत्पादन घेऊन चार पैसे निश्चितपणानं कमवू शकतो. त्यामुळं चिंता सोडा आणि आजच आपल्या शेतामध्ये आर्डोसीडच्या सर्व व्हरायटींची लागवड करून झेंडू पिकाचं अतिशय दर्जेदार उत्पादन घ्या. चला तर मग अधिक माहितीसाठी व्हिडिओमध्ये दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि झेंडू लागवडीच्या संदर्भातल्या सर्व पद्धतीच्या डिटेल जाणून घ्या.